दे रेस दे.
हो ना.
अरे अरे अरे. चला मित्रांनो, हा निघालेलो. आता स्टँड काढ बाबा.
मग
चलिए शुरू करते हैं।
हे गाईज, कशा आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझं एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबने थंबनेल बघून तुम्हाला माहीत पडलंच असेल की आपण हे व्हिडिओ कशावर बनवणार आहे, की आज POONAMला शिकवणार आपण गाडी शिकवणार आहोत. कारण की ती भरपूर बोलते, आपण बाहेर वगैरे कुठे फिरायला गेलं तर अर्धी गाडी मी चालवणार, अर्धी गाडी तू चालवतो. ठीक आहे, आपण आज आपली सुट्टी आहे, तिची पण सुट्टी आहे. ते आता आपण एकदम सुमसाम रस्त्यावर आलो आहे गाडी शिकायला. या साईडला पूनम रेडी आहे गाडी शिकायला. काय बोलते?
मला नाही बोलायचं यार.
चल चालू कर, चल पटापट. आता मित्रांनो, आता एकटी जाईल त्या साईडला, पूर्ण टर्न करून फिरून येईल, बघूया तिला बरोबर जमते का नाही. चल चालू कर,
कुठून
चावी चालू कर, हळूहळू रे. चल आता चालू झाली. तर मित्रांनो, हिला गाडी चालू सुद्धा करता येत नाही आणि गाडी चालवणार तर ठीक आहे.
नाही येत आहे.
आता बघू बघूया पुढं काय काय होतंय. गाडी शिकते की गाडी कुठं ठोकते का पडते. गाडी चालू केलेली, चल चालू कर, चल गे चालू कर, जा एकटे
तू बस ना, मला भीती वाटते. हा.
जा डोडू. तर मित्रांनो, भरपूर भीती वाटते तिला. तर ठीक आहे, आपण तिला सोडलेलं आहे एकटीच, तर जायला आरामात. तर तिच्या पाठीपाठी आपण चाललेलो आहे, आरामात घे. तर बघू शकतात एकदम नॉर्मल तरी बॅलन्स करून चालवू शकते मित्रांनो. थांबव थांबव. तर या साईडनं गाडी सुद्धा येते, रिक्षा. तर आपण जाऊया पटापट तिच्याकडे, नाहीतर तिला अनबॅलन्स होईल मित्रांनो. तर ठीक आहे, तुम्ही पण व्हिडिओसोबत कंटिन्यू वॉच करत राहा. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. खूप घाबरते सुद्धा येते गाडी चालवायला. तर आजूबाजूला सुद्धा भरपूर गाड्या येत आहे मित्रांनो, म्हणून जरा ती घाबरते. तर बघूया तिला काय होतं. काय आलं?
भीती वाटते, पुढून गाड्या येतात.
ठीक आहे, आता हिला भीती वाटते, आता आपण हिच्या पाठीमागं बसून हिला शिकूया, मग बघूया तवा कशी बरोबर शिकते का नाही प्रॉपर. तर ठीक आहे, आता आपण बसूया मित्रांनो. चल, भरपूर घाबरते, चल चालव.
हा.
जमतच नाही हिला गाडी चालवायला. काय होतंय?
हो ना, बंद कर पहिलं, बंद कर पहिलं, बंद कर, बंद कर.
चल, काय रे, काय बंद करू? चालू कर, चल चालव.
नाही, मला भीती वाटते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
नीट पकड तर गाडी पहिले तुम्ही.
अरे मी पकडली गाडी, तू चल ना, चल. चला मित्रांनो,
पहिले नीट कर ना, बोलतो म्हणजे. लय
तर चला मित्रांनो, तर पूनमची गाडी शिकून झालेली आहे. म्हणजे ती काय घाबरते भरपूर गाडी शिकायला, कारण की इथं रस्त्यावर भरपूर गाड्या येतात जात आहे फास्टमध्ये. तर विचार केला दुसऱ्या रस्त्यावर त्या साईडला आहे पलीकडं, त्या साईडला आपण जाऊन शिकूया. तिथं जास्त गाड्या येत नाही आणि तिथं एकदम रस्ता पण मोठा आहे, तर तिकडे जाऊन आपण गाडी शिकूया आणि पूनमला शिकवूया मित्रांनो, कारण की पूनम पण लायसन्स काढून गाडी चालवू शकेल. तर ठीक आहे मित्रांनो, तर चला पटापट निघूया आपण.
I'm a la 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 loner. La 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 loner. Every time I try to fit in, it ends up in misery, yeah. Socializing doesn't fit me, but I can get away so easy. I was born a misfit, don't go with the cool kids. It's all overrated, no I never made.
मी
तर फायनली मित्रांनो आपण सेकंड लोकेशनवर पोहोचलेलो आहे. या साईडला बघूया तर मस्त बिल्डिंग वगैरे सर्व खदान वगैरे आहे इथं, मस्त दोन दोन खदान आहे मित्रांनो. इथं एकदम खाली खाली रस्ता आहे. या साईडला बघू शकतो, जो म्हाडा वसाहतमध्ये जातो तिकडं एकदम लास्टला म्हाडा आहे मित्रांनो. तर ठीक आहे, आता आपण इथं चालू करूया पूनमची ट्रेनिंग गाडी शिकवायची. तर चला, पूनम पण फुल एकदम रेडी आहे. चल
बस.
तू बस जा, एकटीच जा.
नाही, मला स्पीड ब्रेकरवर नाही जमत गाडी चालवायला.
स्पीड ब्रेकर नाही, तिथून वापस घेऊन ये.
वळायला तर आलं पाहिजे.
चल मी येतो, वड पाठीमागे पाहिजे येतो. चल चल पटकन
कोण आहे? कोण आहे?
चल. डिसिजन झालेलं आहे मित्रांनो, पुन्हा एकटी जात नाही, मला जर पाठीमागे बसून तिला शिकवावं लागणार आहे, कारण की तिला बॅलन्स जमत नाही, म्हणून आपल्याच बॅलन्स जमन करून तिला हे करावं लागेल.
चालेल. सोने, पहिला उभं कर ना गाडी. मला वाकडा करतोय तू, असं काय करतोय?
चल गाडी उभीच आहे. अरे यार, हा, चल आता
सरळ करून दे, सरळ करून दे ना.
चल.
असं असं काय करतोय?
काय मित्रांनो, भरपूर मुश्किल काम आहे गाडी शिकवण्याचं, उगाच गाडी शिकवायला आलं वाटतं हिला असं वाटतंय. तर चला जाऊया, चल
भेंडी स्टार्ट करायच्या आधीच तुझं मग सगळं चालू झालं तर
हळूहळू रेस दे, चल. चला मित्रांनो, हा निघालेलो. आता स्टँड तर काढ बाबा,
मग
असं गाडी चालूशील.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
थोबाड फोड तुझं.
स्टँड काढला नाही काय नाही. या साईडला बघू शकतो मित्रांनो, स्टँड काढलेला नाही, जो जमिनीला लागलेला आहे.
नको ना युट्यूब वरती फालतूगिरी करू.
चल पटापट, गाडी नाही, चल चालव पटापट, नीटच तर आहे.
मला नीट करून दे पहिले हिला असं.
चल
हिला नीट कर गाडीला.
या साईडला घे गाडी येते, रेस दे रेस दे. गाडी पण आली मित्रांनो, इकडे बघा. तुला गाडी नाही, चल घे.
तू सरळ करून तर दे ना बाबा.
सरळ तर आहे, अजून किती सरळ पाहिजे?
शिवाय
चल आरामात घे, आरामात चल. निघालेलो आहे मित्रांनो. आता बॅलन्स जरा जरा जमतोय POONAMला, म्हणजे जरा अजून प्रॅक्टिसची गरज आहे तिला, मग ती एकदम प्रॉपर गाडी चालवू शकेल आपल्यासारखं. तर पुढं आहे हाय स्पीड ब्रेकर, तर घाबरू नको, चल पडा डायरेक्ट. ब्रेक दाब, रेस सोड थोडा, लगेच स्पीड ब्रेकर क्रॉस झाला, रेस दे लगेच, चल.
नाही पकड तू पहिला आधी कर ना.
आपला स्पीड ब्रेकर क्रॉस झालेला आहे.
सोन्या
आता पुढं बघू शकता एकदम खाली खाली रस्ता, या साईडला घे, बाबाला उडवशील थांब, नाही तर इकडे घे, इकडे घे.
थांब, सोन्या थांब, आधी घे.
रेस दे, रेस दे, रेस दे.
तुला नीट पकडायला गाडी जमत नाही.
पकडलंय तू, रेस दे, ऑटोमॅटिक बॅलन्स होईल, रेस दे तू, चल. बघू शकता मित्रांनो रस्ता कशा प्रकारे एकदम सरळ सरळ, काही स्पीड ब्रेकर वगैरे काही नाही, एकदम आरामात इथं गाडी शिकतो मित्रांनो. चल चल, मग गाडी पण येत नाही. POONAM शिकलेली आहे हळूहळू गाडी चालवायला. तर बघूया कधीपर्यंत ही प्रॉपर गाडी चालवू शकेल आणि कधी आपण पडूया. पडलो तर नाही पाहिजे, कारण की हिला प्रॉपर एकदम चांगली ट्रेनिंग देऊया गाडी शिकवायला. तर हे बघू शकता मित्रांनो, इथं क्रिकेट प्लेइंग खेळायला मस्त जाडी लावलेली आहे. इथं पण आपण येऊ एक दिवशी खेळायला. आता फक्त POONAMला ट्रेनिंग देऊया बाईक स्कूटी चालवायची. मित्रांनो भरपूर लांब आलेलो आहे मित्रांनो, बघू शकतो पाठीमागं. आणि रस्ता पण पुढं भरपूर मोठा आहे, मस्तपैकी POONAM गाडी सुद्धा चालवते. मस्त हवा सुद्धा येते. हा POONAM काय बोलतोय,
मला पहिला नीट चालवायला
भीती भरपूर वाटते POONAMला, म्हणून ती भरपूर घाबरते POONAMला. ठीक आहे, आता पुढून एकदम आपण वळून घेऊया, वळून त्या साईडला रस्ता जाऊया, तिथून पण POONAMला चालवायला देऊया.
दुसऱ्या स्पीड ब्रेकरवरती नीट चालव, पकड
चल चल मित्रांनो, वापिस स्पीड ब्रेकर आलेला आहे. तर बघूया POONAMचे काय करते. हळूहळू ब्रेक दाब. चल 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 चल,
पकडा.
ब्रेक दाब, ब्रेक दाब. ठोकलं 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 ठोकलं.
कोणाला चुकलं
काय करतोय तू, असं गाडी
तू?
चूतिया बनाया तुमको.
ते थोबाड फोडेल.
चालवायचं?
व्हिडिओ मध्ये असून बाबाने काम केलं तर पहिले चालायला शिकवलं, पहिला व्हिडिओ बनवायला जातोय.
चल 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 चल, रेस रेस दे, चल.
पण नीट कर. भोकाचा येड्या भोकाचा.
तर मित्रांनो अजून एक स्पीड ब्रेकर आलेला आहे थर्ड वाला. तर इथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. चल चल चल, प- गाडी पकडली, रेस दे ना तू.
मग पहिला पकड ना गाडीला नीट.
चल घे, रेस दे, रेस दे. <laughs> काय करते? अरे बॅलन्स बनव, चल आता फिरव. आता मित्रांनो इथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे आणि त्या रस्ता त्या साईडला जायचंय. तर घे टर्न, चल चल चल, मार मार, टर्न मार, रेस दे, रेस दे.
तुला ब्रेक.
चल चल. हा, हँडल वडव, हँडल घे या साईडला. तिकडे कुठे चालली आहे? हँडल घे, हँडल घे. अरे हँडल वडव ना,
नाही तुला मग चालू नाही एवढं मला शिकवलं नाही मी.
हँडलने कंट्रोल कर ना. चल चल. हा, चला मित्रांनो, पूनमने घेतलेला पिकअप. आता बघूया कधीपर्यंत आता सरळ सरळ चालतंय. हळूहळू वळव, टर्न आलेला आहे, नाही तर पुढं एकदम याच्यामध्ये घुसायचो आपण. कोणी येणार पण नाही इकडे उचलायला आपल्याला, कोणीच नाही इकडे. हा नको पाडू. ये बाबा, किती स्पीडने हळू ये मित्रांनो, किती स्पीडने चालतोय. हळू घे, हळू घे, हळू घे. नाही मजा येते वाटतं तिला गाडी चालवायला, पण पडलो तर एकदम वाट लागेल मित्रांनो. हात पाय बीत पाय सर्व फुटून जाईल, गाडी पण फुटून जाईल, कोणाला पण फुटून जाईल. चला आरामात आरामात तिला गाडी शिकवतोय मित्रांनो आपण.
नाही जमत.
चल आता इथून टर्न घेऊ, टर्न घे इथून, टर्न घे. ब्रेक दाब हळूहळू, हळूहळू ब्रेक दाब. मस्तपैकी खाली रस्ता आहे मित्रांनो, गाडी शिकायला एक नंबर आहे. पूर्ण सिमेंटचा रस्ता आहे, खड्डे वगैरे काहीच नाही इथे. चल पटापट
डोकं नको खाऊस रे.
घरी जायचं झालं बस गाडी शिकून.
मी टर्न मारून वापस याच रस्त्याला आहे.
तर मित्रांनो आम्ही जिथून निघालेलो तिथं वापिस आलेलो आहे. हे बघा इथून आता पुन्हा टर्न घेईल. तर घे पटापट टर्न. पाठीमागे पण गाडी नाही,
थांब मेली आहे, पाय कुठं लावते पहिलं.
तूच लावते पाय, कशी काय चालवते गाडी तू. चल
तुझ्या वडिलांना मला गाडी सावरता पण येत नाही.
चल घे घे,
थांब रे, थांब तर रेस तर पहिला येऊ दे.
रेस दे ना तू फक्त. घे आता, चल रेस देऊन डायरेक्ट घे घे, रेस दे, रेस दे.
थांब. कुठं पण रेस देऊन आपटेच नाही तुला.
इथं बघा डिवायडरला ठोकणारे वाटते आता. चल रेस दे, चल.
थांब, तू
बड़ा हरामी हो बेटा।
नीट बसत जा ना पाठी.
हा मी नीट बसलोय, चल.
स्वतः पाठी बसत नाही, स्वतः मला ओरडत असतो.
अरे मग पाठीमागे मी बॅलन्स करतोय, तू पडली तर मग.
मी नाही पडणार, मला एवढं येतं.
हा मग चल, मग एकटीच चालव मग.
दे रेस दे, चल इथून चढा नाही, पटापट घे. पाऊसचा मौसम पण झालेला आहे मित्रांनो, ढगा वगैरे सर्व आलेले आहे, तर वाटतं पाऊस पडू शकतो. पटापट एक एवढा राऊंड संपूर्ण करून घरी निघूया आपण.
नाही, नाही, पाऊस नाही येणार.
मग एका दिवसात वाटतं पूर्ण गाडी शिकणार आहे मित्रांनो ही. हॉर्न कशाला वाजवते?
गाडी आला.
आईला हॉर्न वाजायला पण शिकवावं लागतं. वा बघा मित्रांनो, एकदम खाली खाली रस्ता आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आतापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल तर असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर भेटत राहील. नेक्स्ट ट्रिप मित्रांनो अंबरेश्वर अंबरनाथ मंदिरचा ब्लॉग बनवणार आहे मी. आज काय जमलं नाही आपल्याला, जरा टाइम झालेला म्हणून आज विचार केला फक्त पूनमला आज गाडी शिकवूया, त्याच्यावर आपण ब्लॉग छोटासा बनवूया. तर मित्रांनो नेक्स्ट वीक ऑफ मध्ये आपण जाऊया अंबरेश्वर अंबरनाथ मंदिरला. तिथं मस्तपैकी विजिट देऊया, दर्शन वगैरे करूया. श्रावण चालू होणार आहे मग मित्रांनो आता. ठीक आहे, पूनम पण मस्तपैकी एकदम आरामात गाडी चालवते. रस्ता पण एकदम खाली खाली एकदम बघू शकता. पाऊसचा मौसम झालेला आहे एकदम, थंड थंड हवा येते. हे बघा. एकदम मस्त क्रिकेट खेळलेला आहे, मस्त नेट लावलेला आहे. आपण पण एक दिवशी येऊ मित्रांनो इथं नेट क्रिकेट खेळायला. कसं वाटतंय पूनम गाडी चालवून?
मला येते गाडी चालवायला.
मजा येते का नाही? आता तूच चालवणार ना गाडी? मग तू शिकते कशाला आहे गाडी?
दुसरं
हा हा चला आता टर्न घे इथून, बस झालं, जास्त शिकून झालेलं आहे पूनमचं.
नाही, काय वाटत करतो?
मित्रांनो गाडी बंद पडलेली आहे मित्रांनो आपली. तर पूनम खूप ओव्हर कॉन्फिडन्स झालेली आहे, मस्त तिला मजा येत होती गाडी चालवायला. तर तिने एकदम फुल स्पीडमध्ये करून गाडीच बंद पडून टाकलेली आहे. तर आता आपण गाडी स्टँडवर लावू, बघूया, चेक करूया की कशामुळे बंद पडलेली आहे. चल स्टँडवर लाव.
बंद नाही पडले.
मग
हे काय?
चालू आहे, ठीक आहे, गाडी चालू आहे. तर स्टँडला लाव, चल पटापट स्टँडला लाव.
चुप बस.
हा तर चला मित्रांनो, आता गाडी पूनम टर्न घेते.
कळलंच ना झाड
चल स्टँड काढला का? नाहीतर खालती पडायला पडशील का? हळूहळू ते टर्न घे चल. तर मित्रांनो आता पूनम टर्न घेते, बघूया कशा प्रकारे ती टर्न घेते. एवढं आपण तिला शिकवलेलं आहे, तर कशा प्रकारे ती यूज करते आपलं शिकवण्याचा. हळूहळू घे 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 ना, फिरव ना पूर्ण स्टे स्टेरिंग. दे रेस दे.
हो ना,
अरे अरे आरामात आरामात
तुला सांगितलं पकडून तू मेला.
तू चल ना, हे फिरव चल.
मग इकडे तू स्वतः पडत.
तू स्वतः शांत उभा राहा.
फिरव तिकडे, चल स्टेअरिंग तिकडे फिरव रे.
माझा माझा व्हिडिओ युट्यूबवर टाकायचा नाही पहिला सांगते.
हा रेस दे, चल रेस दे, घे घे घे, हळूहळू घे घे.
बसणार आहे तू बाबा?
नाही तू तिकडून जाऊन ये, जा.
तिकडं मी नाही, मला भीती वाटते.
चला मित्रांनो, गाडीवर बसून घेऊया आपण. टर्न तर घेतलेला आहे मस्तपैकी, एकदम डेंजर टर्न घेतलाय. तर चला आता जमली जमली, हळूहळू जम.
बरोबर एक घंटा फोर नाईन्टी फक्त मॅच खेळायची, समजलं का?
एक घंट्याचे फोर नाईन्टी नाईन. चला मित्रांनो, गाडी वगैरे सर्व शिकून झालेलं आहे आपलं. पूनम पण बोलली बस झालं, एवढी काय मला एका दिवसात गाडी शिकायची नाही. तर मी पण बोललो बस झालं, चला आता. बघू शकतात या साईडला ऊन पण पडलेलं आहे आणि त्या साईडला ढगं पण आलेलं आहे मित्रांनो मस्तपैकी. तर आज आपण कुठं ट्रिपला वगैरे जाणार नव्हतो, कुठं बाहेर गेलो नाही म्हणून ब्लॉग वगैरे काय काढलं नाही. आज फक्त पूनमला गाडी शिकवलेली, त्याचाच एक छोटासा ब्लॉग काढलेला आहे मित्रांनो आपण.
सोन्या, ए तुला मी एक आयडिया दाखवतो ना, एक आयडिया.
हां, तर काय आयडिया दाखवते काय माहिती. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन आहे सबस्क्राईब करून घ्या. आता पूनम जंगलामध्ये जाऊन बघ काय करते, काय वाजवते ते. तर ठीक आहे, आता मस्तपैकी ऊन पण आलेलं आहे, तर थोडं फोटोशूट वगैरे करून घ्या, थोडेफार व्हिडिओ बनवून घेऊया मित्रांनो.
तू अजून बघ, बघ ना, ट्राय ट्राय, पुढ पुढून पुढून हे बघ.
हट काय नको नको मला. तर ठीक आहे मित्रांनो, तर चला मित्रांनो ब्लॉग इथे एंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.